चला, आज एका मोठ्या इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलूया. ही गोष्ट आहे भारताच्या E twenty पेट्रोल धोरणाची. एक असं धोरण जे वरकरणी देशाच्या भल्यासाठी आणलं गेलं, पण ज्याच्यामुळे एका मंत्र्याच्या कुटुंबालाच प्रचंड आर्थिक फायदा झाल्याचा आरोप होतोय. तर नेमकं काय आहे हे प्रकरण? चला, जरा खोलात जाऊन पाहूया.
या सगळ्याची सुरुवात झाली एका जबरदस्त आश्वासनाने. फक्त दोन वर्षांपूर्वी केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी हे विधान केलं होतं, पेट्रोल थेट पंधरा रुपये लिटर. लोकांच्या अपेक्षा साहजिकच खूप वाढल्या होत्या.
आणि आता दोन वर्षानंतर चित्र काय आहे? तर संपूर्ण भारत E twenty पेट्रोलवर चालतोय. आज आपण आपल्या गाड्यांमध्ये जे पेट्रोल टाकतो ते हेच इथेनॉल मिश्रित पेट्रोल आहे. धोरण देशभर लागू झालंय.
पण मग मूळ प्रश्न तसाच राहतो. पेट्रोलचे दर तर काही खाली आले नाहीत. मग जर सर्वसामान्यांच्या खिशाला काहीच फरक पडला नाही, तर या धोरणाचा नेमका फायदा कोणाला होतोय? याच प्रश्नाचं उत्तर आपण या माहितीत शोधणार आहोत.
ओके, तर सगळ्यात आधी हे E twenty पेट्रोल प्रकरण आहे तरी काय, ते समजून घेऊया.
सोप्पा आहे. E twenty म्हणजे ई म्हणजे इथेनॉल आणि वीस म्हणजे वीस टक्के. म्हणजे ऐंशी टक्के आपलं साधं पेट्रोल आणि त्यात वीस टक्के इथेनॉल मिसळलेलं असतं. हे इथेनॉल म्हणजे एक प्रकारचं अल्कोहोल आधारित इंधन आहे, जे आपल्याकडे जास्त करून उसापासून बनवतात.
आता खरी गंमत सुरू होते. सरकारनं काय आश्वासनं दिली होती आणि लोकांना प्रत्यक्षात काय अनुभव येतोय, यात जमीन आसमानाचा फरक दिसतोय. सरकार म्हणत होतं प्रदूषण कमी होईल, गाड्या छान चालतील, पण लोकांच्या तक्रारी काय आहेत? तर गाडीचा मायलेज कमी झालाय, जुन्या गाड्यांच्या इंजिनचं नुकसान होतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेट्रोलच्या किमतीत काहीही घट झालेली नाही.
आणि हो, हा मायलेज कमी होण्यामागे एक साधं विज्ञान आहे. पेट्रोलच्या तुलनेत इथेनॉलमधून ऊर्जाच कमी मिळते, साधारण तीस ते पस्तीस टक्क्यांनी कमी. म्हणजे साहजिकच गाडीला तेवढं अंतर कापायला जास्त इंधन लागतं आणि त्यामुळे मायलेज घटतो.
आता येऊया या कथेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे पैशांच्या खेळाकडे. इथेनॉल क्षेत्रातल्या काही कंपन्यांची वाढ बघितली की डोळे विस्फारतात. या सगळ्या आरोपांच्या केंद्रस्थानी दोन कंपन्या आहेत, Cyan Agro आणि Manas Agro. आणि या दोन्ही कंपन्या थेट मंत्री नितीन गडकरींच्या मुलांशी, म्हणजेच निखिल आणि Sarang गडकरींशी संबंधित असल्याचं समोर आलं आहे.
आणि इथे टायमिंग खूप महत्त्वाचं आहे. निखिल गडकरींची कंपनी Cyan Agro इथेनॉलच्या व्यवसायात कधी आली? तर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये. बरोबर तेव्हा जेव्हा E twenty धोरणाला देशभर जोर चढत होता.
आणि या व्यवसायात उतरल्या उतरल्या काय झालं ते बघा. फक्त एका वर्षात कंपनीचा महसूल अठरा कोटींवरून थेट पाचशे दहा कोटींवर पोहोचला. म्हणजे किती प्रचंड वाढ आहे ही, विचार करा.
फक्त महसूलच नाही, शेअरच्या भावाने तर कमालच केली. जुलै दोन हजार चोवीसमध्ये जो शेअर बेचाळीस रुपयांना होता, तो सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आठशे बावन्न रुपयांवर जाऊन पोचला. म्हणजे गुंतवणूकदारांनाही प्रचंड फायदा झाला.
आणि ही गोष्ट फक्त एकाच कंपनीपुरती मर्यादित नव्हती. गडकरींचे दुसरे चिरंजीव Sarang Gadkari यांच्या Manas Agro कंपनीनेही याच काळात जबरदस्त प्रगती केली.
या कंपनीचा महसूल बघा, दोन हजार एकवीसमध्ये जो जवळपास पाच हजार नऊशे नव्वद कोटी होता, तो दोन हजार चोवीसपर्यंत नऊ हजार पाचशे एक्क्याण्णव कोटींवर गेला. ही इथेनॉल क्षेत्रातली एक मोठी कंपनी आहे आणि तिलाही या धोरणाचा मोठा फायदा झाल्याचं स्पष्ट दिसतंय.
आता हे सगळे तुकडे आपण जोडून पाहूया, कारण अनेकदा खरा खेळ हा वेळेचा म्हणजेच टायमिंगचा असतो.
हे बघा कसा घडलं. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस पर्यंत मंत्री गडकरी सतत इथेनॉलचे फायदे सांगतात. मग फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या मुलाची कंपनी याच व्यवसायात उतरते. त्यानंतर सरकार हे धोरण प्रचंड वेगाने पुढे ढकलतं आणि दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांच्या दोन्ही कंपन्या रेकॉर्ड ब्रेक नफा कमावतात. हा क्रम खूप काही सांगून जातो.
आता हा घटनाक्रम आणि हे आकडे समोर आल्यावर साहजिकच विरोधी पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी गंभीर आरोप करायला सुरुवात केली आहे. काँग्रेस पक्षाने तर यावर थेट हल्ला चढवलाय. त्यांचं म्हणणं आहे की एकीकडे वडील सरकारमध्ये बसून धोरण बनवतात आणि दुसरीकडे त्यांची मुलं त्याच धोरणातून पैसे कमवतात. यालाच हितसंबंधांचा संघर्ष किंवा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असं म्हणतात.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर एका विशिष्ट व्यवहारावर बोट ठेवलंय. त्यांच्या आरोपानुसार सियान ॲग्रोच्या शेअरचा भाव आकाशाला भिडण्याआधीच मे दोन हजार पंचवीसमध्ये Sarang गडकरींच्या एका कथित कंपनीने Nikhil गडकरींच्या कंपनीचे तब्बल एक कोटी सत्याऐंशी लाख शेअर्स फक्त वीस रुपये पन्नास पैशांच्या किरकोळ भावाने विकत घेतले.
म्हणजे थोडक्यात काय, तर हा सगळा वाद दोन वेगवेगळ्या गोष्टींभोवती फिरतोय. एकीकडे सरकार म्हणतंय की हे धोरण देशाच्या प्रगतीसाठी, तेल आयात कमी करण्यासाठी आहे, तर दुसरीकडे आरोप होतोय की हे धोरण खाजगी नफ्यासाठी बनवलंय आणि त्याचा थेट फायदा धोरणाचा प्रचार करणाऱ्या मंत्र्यांच्याच कुटुंबाला होतोय.
त्यामुळं शेवटी हा एकच प्रश्न उरतो, हे E twenty पेट्रोलचं धोरण खरंच देशाच्या भल्यासाठी आहे की मग ते कोणाच्या तरी खाजगी फायद्याचा मार्ग बनलंय? याचा विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे.